सैन्यदलाचे देशभरात कौतुक, पतित पावन संघटनेची पुण्यात फटाक्यांची आतषबाजी, पेढे वाटप. काश्मीरमधील पुलवामा येथे दहशतवाद्यांनी केलेल्या आत्मघाती हल्ल्यात चाळीस जवान हुतात्मा झालेल्या घटनेला आज मंगळवार बारा दिवस होत असतानाच भारतीय हवाई दलाच्या मिराज या बारा विमानांनीच पाकिस्तानमध्ये घुसून हल्ला केला. भारताच्या लढाऊ विमानांनी प्रत्यक्ष नियंत्रण रेषा ओलांडून पाकिस्तानमधील बालाकोट परिसरात तब्बल एक हजार किलोचे बॉम्ब टाकण्यात आल्याने jaish e mohammad या दहशतवादी संघटनेचे कंट्रोल रूम उद्ध्वस्त झाले. या पार्श्वभूमीवर पूर्ण भारतात मोठ्या प्रमाणात आनंदोत्सव साजरे केले जात असून पतित पावन संघटनेच्या वतीने पुण्यात फटाक्यांची आतषबाजी करून पेढे वाटप मोठ्या प्रमाणात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष निलेश घारे यांच्या नेतृत्वाखाली हा आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
पुलवामा हमल्यामध्ये जे आपले चाळीस जवान अ, शहीद झाले होते, आज आपल्या सैन्यांनी बा पाकिस्तानमध्ये घुसून त्यांचा खात्मा केलेला आहे. तीनशे जवान अ, श दहशतवादी मारलेले आहेत. त्याचाच आम्ही एकत्र अ, जमून स- उत्सव करतोय. आम्ही पेढे वाटप केलेले आहे. मरेपर्यंत एकच शब्द आमच्या तोंडातनं निघल, भारत माता की.
पहिलं म्हणेन भारत माता की जय. ज्या <clears throat> पुलवामामध्ये आपले चाळीस जवान शहीद झालते ह्याच्यामध्ये हल्ल्यामध्ये, आज त्यांना खरं म्हणेल की मी आज पाक पाकिस्तानवर जे आपल्या भारतीय सैनिकांनी हल्ला केला आहे त्यांना एक मनापासून श्रद्धांजली वाह वाहण्यात आलेली आहे. त्यांचे तीनशे अतिरेकी मारून आज भारतीय सैनिकांनी आज जो पराक्रम केलेला आहे त्यांचं आज अभिनंदन करतो.
पुलवामा येथे झालेल्या भ्याड हल्ल्यामध्ये पाकिस्तानने जे आपल्या भारताबरोबर केलं, आज खऱ्या अर्थाने त्या हल्ल्यात केलेल्या शहीदांना भावपूर्ण श्रद्धांजली ही भेटलेली आहे असं मला वाटतं. मोदीजींनी हा निर्णय घेतला, या निर्णयाचा पतित पावन संघटनेच्या वतीनं स्वागत करून मी हेच सांगेल की त्यांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयामधून जे पाकिस्तानवर हल्ला झाला, आज सकाळी साडेतीन वाजता तो हल्ला झाला, त्या हल्ल्यामध्ये जे पाकिस्तान होते ते मरण पावले. ती खरी श्रद्धांजली आज आपल्या जवानांना अर्पण झाली असं मी समजतो. आज सुरुवात पाकिस्ताननी केलेली आहे, त्यांनी एक मारले, भारतीय जवान दहा मारतील त्यांचे. ही सुरुवात पाकिस्ताननी केली आहे.
तर याचा शेवट भारत करेल. मी एवढंच ह्याच्यातून सांगतो. जवानांचे आभार मानतो की त्यांनी यामधून आपली परतफेड केली आहे. तशी परतफेड होऊ शकत नाहीये. आज त्यांनी जे केलेलं आहे त्यातून आपले भारतीय जवान परत येऊ शकत नाहीये, पण त्यातून फक्त पाकिस्तानला हाच संदेश देईल मी की सुरुवात तुम्ही केली, याचा शेवट भारत करू शकतो. या शेवटामधून पूर्ण पाकिस्तान उद्ध्वस्त होऊ शकतो. जर त्यांना पाकिस्तान टिकवायचं असेल तर त्यांनी हे कुठेतरी थांबवावं अशी माझी विनंती आहे. ना आपण आज पुलवामा येथे झालेल्या हल्ल्याला बारा दिवस झालेत, पण या बारा दिवसामध्ये आपण पाकिस्तानचा तेरावा करू असं मी सांगतो. आणि या सगळ्यामध्ये मी आनंद व्यक्त करून निलेश भाऊ घारे यांनी पूर्ण येथे पेढे वाटण्याचा आनंद उत्सव साजरा केला आहे आणि हा आनंद अख्ख्या भारतामध्ये साजरा व्हावा एवढीच माझी इच्छा आहे.